तर नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसातून गोष्ट आणलेली आहे. मित्रांनो, जरा बिझी होतो थोडे दिवस, थोडेफार ॲडजस्ट करून घ्या, पण आता रेग्युलर गोष्टी पडत राहतील. तर मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे संडे स्पेशल. मस्त आणि खूप लहान मुलांसाठी ऐकण्यासाठी मस्त गोष्ट आणलेली आहे, सोनेरी शिंगाचे हरिण. एका जंगलात एक हरिण राहत होते. त्या हरणाला सोनेरी शिंग होती, त्यामुळे त्या हरणाला शिंगाचा खूप गर्व झाला होता. पण तो कधीही आनंदी नसे, कारण त्याला वाटे की आपल्या पाय खूप काटकुळे व विद्रूप आहेत. जेव्हा तो शिंगाकडे पाही तेव्हा तो खूप खुश असे, पण जेव्हा तो आपल्या पायांकडे लक्ष देई तेव्हा त्याला खूप राग येत असे. एक दिवस हरिण जंगलातील एका झऱ्यावर पाणी पित होते. पाणी पिता पिता त्याला पाण्यात आपली सोनेरी शिंग दिसली. सुंदर सोनेरी शिंग पाहून त्याला खूप आनंद झाला. तेवढ्यात त्याला कसला तरी आवाज ऐकू आला आणि मागे वळून पाहतो तर समोर त्याला एक शिकारी दिसला. शिकारी त्याच्यावर निशाणा साधत होता. शिकाऱ्याला पाहून हरिण घाबरले आणि जोरात पळायला लागले. शिकारी त्याचा पाठलाग करू लागला. हरणाचे पाय त्याला उत्तम साथ देत होते. त्या पायांमुळे तो इतका जोरात पळत होता, परंतु पळता पळता हरणाची शिंग एका झाडाच्या फांदीमध्ये अडकली. हरिण खूप प्रयत्न करते पण शिंगे काही निघत नव्हती. शेवटी शिकारी आला आणि हरणाला पकडून घेऊन गेला. हरणाला रडायला येत होते आणि ती स्वतःशीच पुटपुटतो, अरे माझी सुंदर शिंगे माझ्यासाठी आज संकट बनली, त्याच्यामुळे शिकाऱ्याने आज मला पकडले. तात्पर्य मित्रांनो या गोष्टीचा असा आहे की फक्त सौंदर्य सर्व काही नसते. कुठल्याही गोष्टीचा गर्व करू नये मित्रांनो. त्या गोष्टीचा कुणी दोषही देऊ नये. गोष्ट संपली. अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील.